पाया पडते मावशी. बरे आहे ना मावशी?
हो, मी बरी आहे. तू बरी आहेस ना लेकी?
हो.
बरी आहे ना तुझी सासू? ताराज बिराज देत नाही ना तुला?
नाही हो मावशी, माझ्या सासूबाई खूप चांगल्या आहेत, जसे काय देवी.
देवी? तुला ती राक्षसीन बोलते.
हा.
उशिरा पाऊस झोपते, टायमावर जेवण बनवीत नाही, जेवणात मीठ जास्त टाकते.
हा अच्छा, ही मोठी सुराची आहे. हंड्यासारखा कॅन घेऊन घरभर हिंडत असत. दिवसभर खायला हे बनवून दे, ते बनवून दे, दिवसभर चरत असत. बीपी वाढले, शुगर वाढले, त्याची काळजी नाही तिला. दिवसभर खादऱ्यासारखे खाईत राहत आणि मला सांगते ती. काय सांगू मावशी तुम्हाला, असे हैराण करून सोडले ना ठेडीनी मला. कुठे बाहेर जायला निघालो ना तर सारखी टोकील, कुठे चाललीस, कशाला चाललीस, हिजे काय बापाचा घेऊन चाललो मी? आणि माझ्याबद्दल वाईट साईड सांगते तुम्हाला. आली मोठी शहाणी.
अगं पोरी, तू नाराज झालीत. मी तुझी मस्करी करीत होतो, तुझी मस्करी करीत होतो.
अच्छा.
ते काय अशी बोलली नाही, मस्करी केली मी.
अबे साले.
मावशी चहा आणते तुम्हाला. थांबा मावशी, चहा आणते तुम्हाला, मी चहा आणते.
थांब, मी आता सांगतो, थांब तुझा.
नको मावशी, नको नको.
आल्यापासून ऐकून घेतला तुझा सांगतो, थांब.
नाही नको मावशी, मी पण मस्करी करत होतो मावशी, नको.
थांब, सांगतो आता मी.
नको मावशी, नको, नका सांगू नका, मी मस्करी कर.
अब आए ना लाइन पे.
नको ना मावशी, नको ना, मी पण मस्करी करत होतो, नको ना. नाही सांगणार ना मावशी? मावशी.